आता आपण बघतोय की बातमी आहे अजित पवारांची. अजित पवारांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलंय, आता काका का असं लिहून प्रचार करा असं अजित पवारांनी कार्यकर्त्यांना आवाहन करताना म्हटलेलं आहे. निवडणुकीसाठी अजित पवारांनी ही कंबर कसल्याचं दिसतंय. अजित पवारांनी शरद पवारांना आता थेट आव्हान दिल्याचं दिसतंय. आता काका का असं लिहूनच प्रचार करा असं अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना आवाहन करताना म्हटलंय.
महाराष्ट्राबरोबरच गुजरात, कर्नाटक, गोवा या राज्यांमध्ये पण वनराईचं झाडं पसरलं.
मगाशी सांगण्यात आलं तुम्हाला पा पा पा, आता का बघा म्हणजे काय डोकं त्या काळात चाललंय. तेव्हा तर सोशल मीडिया नव्हता, काही नव्हता. आता तसलंच काहीतरी का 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 असं काहीतरी करावं लागेल. एखादी एखादी कॅम्पेन चालवताना त्यासाठी लोगो, घोषवाक्य, हॅशटॅगचा वापर तुम्हाला करता आला पाहिजे आणि सोशल मीडियाचं हे तंत्र तुम्ही अवगत केलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
रोपट्याचा आता एका मोठा.